नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाची संस्कृती आणि समाजरचनेच्या भिंतीमुळेच भारतीय युवक कट्टरतावादापासून अलिप्त, पंतप्रधान. सरकारी धोरणांचं नियोजन आणि सामाजिक आर्थिक योजनांच्या मूल्यांकनात सांख्यिकी विभागाची भूमिका महत्त्वाची, सदानंद गौडा. मुंबईत पाचशे स्क्वेअर फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता करातून वगळण्याचं शिवसेना जाहीरनाम्याच्या रूपरेषेत आश्वासन. फौजदारी खटल्यातल्या न्यायप्रविष्ट प्रकरणी गडचिरोलीचे भाजपा आमदार डॉ देवराव होळी यांची आमदारकी रद्द करण्याचा नागपूर खंडपीठाचा निर्णय. जगातल्या गतिमान तीस शहरांमध्ये मुंबई पुण्यासह भारताच्या सहा शहरांचा समावेश. प्रतिष्ठेचा जनस्थान पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक आणि समीक्षक विजया राजाध्यक्ष यांना जाहीर. कटक इथं सुरू असलेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारत आणि इंग्लंडमध्ये विजयासाठी अटीतटीची झुंज. आणि दोन हजार सोळा हे जगातलं सर्वात उष्ण वर्ष, संयुक्त राष्ट्रसंघाच्या हवामान संस्थेची माहिती. आता सविस्तर वृत्त. जगभरात कट्टरतावादी आणि धर्मांध शक्ती तरुणांना आकर्षित करत असताना भारतीय तरुणांनी स्वतःला अशा चळवळीपासून अलिप्त ठेवलं आहे, असे कौतुकोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढले. मुस्लिम धर्मगुरू आणि अभ्यासकांच्या शिष्टमंडळानं आज पंतप्रधानांची भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. भारतीय संस्कृती, परंपरा आणि समाजरचनेच्या भक्कम भिंतीमुळे दहशतवाद्यांचे मनसुबे कधीही यशस्वी होणार नाहीत, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जगातल्या अनेक देशातले तरुण आजच्या कट्टर चळवळीकडे वळले आहेत, ज्यामुळे या दहशतवादाचा फटका जगाला बसतो आहे. मात्र भारतात हे घडत नाही याचं श्रेय भारतीय समाजरचनेलाच द्यायला हवं, असं पंतप्रधान म्हणाले. यावेळी काळ्या पैशाविरोधात सरकारनं केलेल्या उपाययोजना तसंच सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी उचललेली पावलं याविषयी शिष्टमंडळानं पंतप्रधानांचं अभिनंदन केलं. या शिष्टमंडळात ऑल इंडिया मस्जिद इमाम संघटनेचे प्रमुख इमाम उमर इलियासी, सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश शाहिद सिद्दीकी आदी मान्यवरांचा समावेश होता.
आलोक वर्मा यांची सीबीआय म्हणजेच केंद्रीय अन्वेषण विभागाच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली त्रिस्तरीय समितीनं त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. आलोक वर्मा यांची दोन वर्षांसाठी नियुक्ती करण्यात आली आहे. सध्या ते दिल्ली पोलीस आयुक्तपदी कार्यरत आहेत. निवड समितीत पंतप्रधान मोदी तसंच काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे आणि सरन्यायाधीशांचा समावेश होता. आधीचे सीबीआय संचालक अनिल सिन्हा दोन डिसेंबरला पदावरून निवृत्त झाल्यानंतर गेला महिनाभर संचालकपद रिक्त आहे. तामिळनाडूमधल्या पारंपरिक आणि लोकप्रिय खेळ जलीकट्टूवरची बंदी उठवावी यासाठी गेले तीन दिवस सुरू असलेलं आंदोलन आज दिल्ली आणि श्रीलंकेतही पोहोचलं. सर्वोच्च न्यायालयानं मात्र आज या प्रकरणात हस्तक्षेप करण्यास नकार दिला. बैलांची झुंज लावणाऱ्या या खेळावर प्राणी संरक्षणाच्या दृष्टीनं न्यायालयानं बंदी घातली आहे. प्राणी कल्याण मंडळानं या प्रकरणी याचिका दाखल केली होती. या प्रकरणी मद्रास उच्च न्यायालयातच दाद मागावी अशी सूचना सरन्यायाधीश जे एस खेहर आणि धनंजय चंद्रचूड यांच्या पीठानं दिली. दरम्यान तामिळनाडूचे मुख्यमंत्री पनीरसेल्वम यांनी आज या प्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. जलीकट्टूविषयी तामिळनाडूच्या जनतेच्या भावनांचा आम्ही आदर करतो, मात्र हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे आम्ही त्यात हस्तक्षेप करू शकत नाही असं पंतप्रधानांनी पनीरसेल्वम यांना सांगितलं. सरकारी धोरणांचं नियोजन आणि सामाजिक आर्थिक योजनांचं वेळोवेळी मूल्यांकन करण्यात सांख्यिकी विभागाची भूमिका महत्त्वाची असल्याचं प्रतिपादन केंद्रीय सांख्यिकी मंत्री सदानंद गौडा यांनी केलं. ते आज नागपूर इथं केंद्रीय आणि राज्य सांख्यिकी संघटनेच्या चोवीसाव्या परिषदेत बोलत होते. यंदाच्या परिषदेची संकल्पना कृषी आणि शेतकरी कल्याण ही आहे. यावेळी राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार उपस्थित होते. देशातल्या सामाजिक आर्थिक परिस्थितीचं नेमकं चित्र आकडेवारीतून स्पष्ट होतं. त्यातून सरकारला धोरणं आखणं, त्यात गरजेनुसार बदल करणं शक्य होतं. केंद्र आणि राज्य सरकारांमध्ये समन्वय राखणं, एकत्र योजनांची अंमलबजावणी करणंही सोपं होतं असं सदानंद गौडा म्हणाले. या परिषदेमुळे आकडेवारीची देवघेव करण्यासाठी एक व्यासपीठ मिळालं आहे असंही त्यांनी सांगितलं. आता पारंपरिक पद्धतीनं आकडेवारी गोळा करण्यापेक्षा आधुनिक साधनांचा उपयोग केल्यास अधिक जलद आणि अचूक आकडेवारी मिळू शकेल असंही सदानंद गौडा म्हणाले. सांख्यिकी विभागाकडून राज्याच्या कृषी विभागाला योग्य दिशा देणारी आकडेवारी मिळाली आहे असं मुनगंटीवार म्हणाले. आंतरराष्ट्रीय बाजारात चांगली किंमत मिळणाऱ्या वस्तूंचं शेतकऱ्यांनी उत्पादन घ्यावं असं आवाहन त्यांनी केलं.
राष्ट्रसेवेसाठी अविरत कार्य करण्याची तेजस्वी परंपरा महाराष्ट्राला लाभली असून ही परंपरा अधिकाधिक समृद्ध व्हावी असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी म्हटलं आहे. जिल्हा सैनिक कार्यालयातर्फे सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनाचा शुभारंभ राज्यपालांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते आज मुंबईत बोलत होते. शाळा आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना भारतीय सशस्त्र सेनेत भवितव्य घडवण्याची उत्तम संधी उपलब्ध आहे, याबाबत जनजागृती करण्याची गरज राज्यपालांनी व्यक्त केली. माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबाच्या पुनर्वसनासाठी निधी गोळा करण्यात मुंबई शहराचा सिंहाचा वाटा आहे. सामाजिक संस्था, वित्तीय संस्था, शासकीय आणि खासगी संस्था, बँका, शाळा, महाविद्यालयांचा या उपक्रमात सहभाग असून इतरांनीही यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं. क्षेत्रीय, जिल्हा आणि तालुका स्तरावर जास्तीत जास्त निधी गोळा करण्यासाठी कसोशीनं प्रयत्न करणाऱ्या मुंबई शहर आणि उपनगरातल्या बावन्न अधिकाऱ्यांना राज्यपालांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. मुंबईत पाचशे स्क्वेअर फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता करातून वगळणार. शासनाच्या योजनांपासून वंचित राहिलेल्यांना बाळासाहेब ठाकरे आरोग्य कवच योजनेअंतर्गत मोफत आरोग्य सेवा देणार असल्याचं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या जाहीरनाम्याची संक्षिप्त रूपरेषा सांगण्यासाठी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. या निवडणुकीसाठी शिवसेना आणि भाजपा युतीसंदर्भात विचारलं असता युतीबाबत सकारात्मक बोलणी सुरू असल्यानं त्यावर परिणाम होईल असं बोलण्यास त्यांनी नकार दिला. मुंबईकरांशी आपला पक्ष बांधील असून आतापर्यंत पक्षानं जी आश्वासनं दिली ती सर्व पूर्ण केल्याचंही त्यांनी सांगितलं. गडचिरोलीचे भाजपा आमदार डॉ देवराव होळी यांच्या फौजदारी खटल्यातल्या एका न्यायप्रविष्ट प्रकरणात निकाल देताना उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं त्यांची आमदारकी रद्द केली आहे. भारतीय फॉरवर्ड ब्लॉकचे पराभूत उमेदवार नारायण जांभुळे यांनी होळी यांच्या आमदारकीला आव्हान देणारी याचिका न्यायालयात दाखल केली होती. त्यावर आज हा निकाल दिला. डॉ होळी हे दोन हजार तेरामध्ये वैद्यकीय अधिकारी म्हणून शासकीय अधिकारी असताना त्यांच्यावर सिकलसेल घोटाळ्याप्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणाची विभागीय चौकशी सुरू असून त्यांचा राजीनामा आरोग्य विभागानं स्वीकारलेला नाही. त्यामुळे त्यांचा उमेदवारी अर्ज निवडणूक आयोगानं स्वीकारला कसा असा प्रश्न याचिकाकर्त्यानं विचारला होता. जगातल्या सर्वात गतिमान अशा तीस शहरांच्या यादीमध्ये भारतातल्या मुंबईसह सहा शहरांचा समावेश करण्यात आला आहे. गुंतवणूक व्यावसायिक सेवा या कंपनीनं ही यादी जाहीर केली आहे. यात हैदराबाद पाचव्या, पुणे तेराव्या, चेन्नई अठराव्या, दिल्ली तेविसाव्या आणि आर्थिक राजधानी असलेली मुंबई पंचविसाव्या स्थानावर आहे.
वादग्रस्त इस्लामिक धर्मप्रचारक झाकीर नाईकची इस्लामिक रिसर्च फाउंडेशन विरुद्ध राष्ट्रीय तपास यंत्रणेनं कारवाई सुरू केली असून या फाउंडेशनशी संबंधित अठ्ठ्याहत्तर बँक खाती आणि जवळपास शंभर कोटी रुपयांच्या गुंतवणुकीची चौकशी सुरू केली आहे. या संस्थेशी आणि खात्यांशी संबंधित व्यक्तींची एनआयए लवकरच चौकशी करणार असल्याचं एनआयएच्या सूत्रांनी सांगितलं. उत्तर प्रदेशात एटामधल्या अलीगंज इथं आज एक स्कूल बस आणि ट्रकची टक्कर होऊन झालेल्या अपघातात तेरा शाळकरी विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातात तीस विद्यार्थी जखमी झाले असून त्यापैकी काही जणांची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल केलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. एटामधल्या जिल्हा प्रशासनानं थंडीमुळे शाळा बंद ठेवण्याचे निर्देश दिले असतानाही ही शाळा सुरू होती. शाळेत जाण्यासाठी विद्यार्थी निघाले असताना दाट धुक्यामुळे हा अपघात झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी या दुर्घटनेबाबत दुःख व्यक्त केलं आहे. मुद्रित प्रसारमाध्यमांना येणाऱ्या समस्यांची दखल घेऊन त्या सोडवण्यासाठी पावलं उचलावीत अशी सूचना माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी विभागाचे सचिव अजय मित्तल यांना केली आहे. वेतन आयोगानं केलेल्या सूचना आणि प्रस्तावित वस्तू आणि सेवा कराशी संबंधित काही समस्यांकडे वृत्तपत्र उद्योगानं सरकारचं लक्ष वेधलं होतं. या पार्श्वभूमीवर नायडू यांनी ही सूचना केली. नायडू यांनी वृत्तपत्र संघटनेच्या प्रतिनिधींशीही यासंदर्भात चर्चा केली. मुद्रित प्रसारमाध्यमांच्या नफ्यात घट झाल्यानं वृत्तपत्र उद्योग संकटात सापडले असल्याचं समजतं. नाशिकच्या कुसुमाग्रज प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणारा प्रतिष्ठेचा यंदाचा जनस्थान पुरस्कार ज्येष्ठ लेखिका आणि समीक्षक विजया राजाध्यक्ष यांना जाहीर झाला आहे. एक लाख रुपये रोख आणि सन्मानचिन्हासह हा पुरस्कार येत्या सत्तावीस फेब्रुवारीला नाशिक इथं समारंभपूर्वक प्रदान करण्यात येणार आहे. प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अधिकाधिक मुक्त, निर्भय आणि पारदर्शक वातावरणात पार पडण्यासाठी राज्य निवडणूक आयोगानं महत्वाची पावलं उचलली आहेत. ती देशभरातल्या निवडणुकांसाठी मार्गदर्शक ठरतील असे गौरवोद्गार राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी काढले. मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात राज्य निवडणूक आयोगाच्या मतदार जागृतीसाठीच्या बोधचिन्हाचं अनावरण तसंच कॉप मोबाईल ॲप आणि मिस्ड कॉल सुविधेची सुरुवात आज त्यांच्या हस्ते झाली, त्यावेळी ते बोलत होते. विमुद्रीकरणामुळे या निवडणुकांमध्ये पैशांचा गैरवापर होणार नाही अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. निवडणूक प्रक्रिया लोकाभिमुख करण्याचा आयोगाचा प्रयत्न कौतुकास्पद आहे, मात्र शहरी भागात मतदानाचं प्रमाण कमी असणं चिंतेची बाब असून त्यावर लक्ष केंद्रित करायला हवं असं राज्यपाल म्हणाले. यावेळी राज्य निवडणूक आयुक्त जस सहारियाही उपस्थित होते. कटक इथं झालेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं इंग्लंडवर पंधरा धावांनी विजय मिळवला आहे. भारताच्या तीनशे ब्याऐंशी धावांचा पाठलाग करताना इंग्लंडचा संघ आठ खेळाडू गमावून तीनशे सहासष्ट धावांवर बाद झाला. युवराज सिंग आणि महेंद्रसिंग धोनी आजच्या विजयाचे शिल्पकार ठरले. या विजयासह भारतानं मालिकाही दोन शून्यनं जिंकली आहे. नाणेफेक जिंकून इंग्लंडनं प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. खेळाला सुरुवात होताच इंग्लंड गोलंदाज वोक्सनं भारताची तीन बाद पंचवीस धावा अशी बिकट अवस्था केली. त्यानंतर युवराज सिंग आणि महेंद्रसिंग धोनी या दोघांनीही आक्रमक पण संयमी खेळी करत भारताला साडेतीनशे धावांचा पल्ला गाठून दिला. युवराजनं चौफेर तुफान अशी षटकार आणि चौकारांची फटकेबाजी करत दीड शतकी खेळी केली. तब्बल सहा वर्षांनंतर त्यानं एकदिवसीय कारकिर्दीतलं आपलं चौदावं शतक झळकावलं. मात्र वोक्सनंच त्याला दीडशे धावांवर रोखलं. तो एकशे चौतीस धावांवर बाद झाला. महेंद्रसिंग धोनीनंही शानदार शतक झळकावत युवराजला मोलाची साथ दिली. इंग्लंडनं सुरुवातीपासूनच आक्रमक खेळी करत विजयी लक्ष्य गाठण्याचा प्रयत्न केला. जे जे रॉयनं ब्याऐंशी तर जे रूटनं चोपन्न धावा काढून इंग्लंडची धावसंख्या वाढवली. त्यानंतर जे एस मॉर्गननं नाबाद शतकी खेळी करत इंग्लंडला विजयाच्या जवळ आणलं. मात्र बुमरानं त्याला एकशे दोन धावांवर धावचीत केलं. त्यानंतर अडखळलेला डाव इंग्लंडला सावरता आला नाही आणि भारतानं हा सामना जिंकला. वर्ष दोन हजार सोळा हे जगातलं सर्वात उष्ण वर्ष म्हणून नोंदवलं गेलं. संयुक्त राष्ट्रसंघाच्या हवामान संस्थेनं दिलेल्या माहितीनुसार या वर्षात जगभरात तापमान सरासरीपेक्षा एक पूर्णांक एक दशांश टक्क्यानं वाढलं होतं. कार्बन डायऑक्साईड आणि मिथेनचं प्रमाण वाढल्यानं तापमान वाढ झाल्याचं जागतिक हवामानशास्त्र विभागाचे सरचिटणीस पेटेरी तालास यांनी म्हटलं आहे. या तापमान वाढीचा सर्वाधिक विपरीत परिणाम आर्क्टिक आणि अंटार्क्टिक खंडावर पडला असून ग्लेशियर वितळत असल्याचं त्यांनी सांगितलं. हवामान बदलामुळे दोन हजार पंधरा या एकाच वर्षात एकशे तेरा देशांमधले एकोणीस दशलक्षहून अधिक लोक विस्थापित झाल्याचं या संस्थेनं म्हटलं आहे.
हवामान. येत्या दोन दिवसात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस, किमान सतरा, नागपूर तीस आणि चौदा, पुणे अठ्ठावीस आणि बारा, औरंगाबाद एकोणतीस आणि तेरा, नाशिक एकोणतीस आणि तेरा, कोल्हापूर अठ्ठावीस आणि सोळा, रत्नागिरी चौतीस आणि एकोणीस, सोलापूर एकतीस आणि चौदा, अमरावती अठ्ठावीस आणि तेरा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाची संस्कृती आणि समाजरचनेच्या भिंतीमुळेच भारतीय युवक कट्टरतावादापासून अलिप्त, पंतप्रधान. सरकारी धोरणांचं नियोजन आणि सामाजिक आर्थिक योजनांच्या मूल्यांकनात सांख्यिकी विभागाची भूमिका महत्वाची, सदानंद गौडा. मुंबईत पाचशे स्क्वेअर फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता करातून वगळण्याचं शिवसेना जाहीरनाम्याच्या रूपरेषेत आश्वासन. फौजदारी खटल्यातल्या न्यायप्रविष्ट प्रकरणी गडचिरोलीचे भाजपा आमदार डॉ देवराव होळी यांची आमदारकी रद्द करण्याचा नागपूर खंडपीठाचा निर्णय. जगातल्या गतिमान तीस शहरांमध्ये मुंबई पुण्यासह भारताच्या सहा शहरांचा समावेश. प्रतिष्ठेचा जनस्थान पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक आणि समीक्षक विजया राजाध्यक्ष यांना जाहीर. कटक इथं सुरू असलेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा इंग्लंडवर पंधरा धावांनी रोमहर्षक विजय, मालिकाही जिंकली. आणि दोन हजार सोळा हे जगातलं सर्वात उष्ण वर्ष, संयुक्त राष्ट्रसंघाच्या हवामान संस्थेची माहिती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.